नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. बागायतदार बंधूंनो, आपण grapes डे साजरा करण्याचा प्रयत्न करतोय. आठ मार्च दोन हजार चोवीस. इथून पुढच्या दरवर्षी जी महाशिवरात्री येईल त्याच महाशिवरात्रीच्या दिवशी आपण द्राक्ष दिन साजरा करायचा आहे. आता परिस्थिती अशी आहे की हे सांगतंय कोण, थोडं वाईट वाटेल, आनंद वाटेल, बरं वाटेल, चूक वाटेल, मला माहीत नाही आहे. पण बागायतदार बंधूंनो, कोण सांगतंय ह्यापेक्षा आपली द्राक्षे विकली जाणार आहेत किंवा जात आहेत हे लक्षात घ्या. आतापर्यंत बऱ्याच जणांचं मार्केटिंग केलं आपण. अशा बाटल्या आपण काकेत धरल्या, ह्या बाटलीमुळं मला खूप मोठं औषध, माझ्या मण्याची लांबी लांबली, ह्या बाटलीमुळं माझ्या मण्यात साखर आली, ह्या बाटलीमुळं माझं ममिफिकेशन गेलं, ह्या बाटलीमुळं माझा दावण्या थांबला, ह्या बाटलीमुळं माझ्या बागेचा करपा गेला, ह्या बाटलीमुळं माझ्या बागेला कॅनॉपी आली, ह्या बाटलीमुळं माझी बाग हिरवीगार झाली. हे जे असलं जे मार्केटिंग केलं, मी तुम्हाला विनंती करतोय बागायतदार बंधूंनो, हे थांबू द्या, शंभर टक्के थांबू द्या. मी माझ्या कंपनीची बॉटल घेऊन आलो तरी सुद्धा त्याचं मार्केटिंग नका करू, त्याचे पैसे घ्या. पण यंदा आपण द्राक्षाचं मार्केटिंग करूया. आपला जो प्रॉडक्ट आहे, हे जे मी आता तुम्हाला प्रॉडक्ट सांगितले ते वेगवेगळ्या कंपन्यांचे प्रॉडक्ट होते. आपला प्रॉडक्ट जो आहे grapes, द्राक्ष, ह्याचं मार्केटिंग करण्याचा आपण प्रयत्न करूया. त्यात मग असं होतंय, सांगतोय कोण, Vijay Kumbhar सांगतात ना, मग त्यांना काय आहे, त्याचं काय ऐकायचं आहे, ही एक भावना वृद्धीस लागते. कोणीही सांगू द्या. मी अनेक सेलिब्रिटींना, जे नावाजलेले सेलिब्रिटी आहेत त्यांच्याकडे जाऊन मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. नाही साहेब, पैसे मागतायत, वाईट वाटेल, पण वस्तुस्थिती सत्य आहे. द्राक्ष दिन साजरा करायला मनाला दोन लाख रुपये मागायला लागले मला. मी आपणाशी वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न करतोय बागायतदार बंधूंनो. जे आज चॅनलवर, जे आज शेतकऱ्यांचा उदो उदो करताय, जे सेलिब्रिटी आहे, जे मोठी माणसं आपण ज्यांना म्हणतोय, खरंच ह्याचं द्राक्षाविषयी किंवा याचं शेतकऱ्याविषयी मोठं प्रेम आहे असं आपण म्हणतोय, अशा लोकांनी दोन दोन लाख रुपये मागितले फक्त द्राक्ष दिन साजरा करूया म्हणायसाठी. एक मिनिटाचा व्हिडिओ मागितला होता मी.
नक्की वाईट आहे. बागायतदार बंधूंनो, खरोखर सांगतोय, द्राक्ष बागायतदारानं किमान त्या दिवशी तरी द्राक्ष दिनाचा स्टेटस ठेवायलाच पाहिजे. मी सांगतोय म्हणून नव्ह, आपल्या बागेतला प्रॉडक्ट विकला जावा म्हणून मी सांगतो तुम्हाला. ते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी बोललोय, एकशे त्रेचाळीस करोड जनतेपैकी फक्त टेन पर्सेंट लोकांनी अडीचशे ग्रॅम द्राक्षे घेतली तरी ती द्राक्षे जवळजवळ साडेतीन लाख साडेतीन करोड किलो झाली. फक्त अडीचशे ग्रॅम द्राक्षे, सात त्रिक साई चौक चोवीस, सहा करोड द्राक्षे झाली, सहा लाख किलो करोड. एवढी द्राक्षे पिकवायला तेवीस लाख एकर बाग लागते. ध्यानात घ्या, किती? तेवीस लाख एकर. आणि हिंदुस्थानात जे सहा सात राज्य द्राक्षे पिकवत आहेत ह्यांची सगळी मिळून द्राक्षे एकर आहे, हेक्टर आहे एक लाख सत्तावन्न हजार हेक्टर, म्हणजे सहा लाख एकर. जवळजवळ अजून अठरा लाख एकर जरी द्राक्षे ती भारतात झाली तरी तेवढी द्राक्षे एक दिवसात संपली जातील फक्त टेन पर्सेंट लोकांनी द्राक्षे महाशिवरात्री दिवशी खाल्ली तर. किती मोठं गणित आहे बघा. परवाच आपण ऐकलं की हात गट्ट हात गाड्यावर हात गाड्यावर विकले जाणारी भजी, वडापाव, पुन्हा जे चायनीज विकलं जातं त्याचा एक दिवसाचा धंदा आहे आठ हजार करोड. कालच्याच पेपरला आहे, कालच्या जवळजवळ सगळ्या न्यूज चॅनलवाल्यांनी हे दाखवले. आठ हजार करोडचा धंदा आहे, वन डेचा आहे. आपले तर द्राक्ष आहेत. म्हणून बागायतदार बंधूंनो, ह्याच्यावर सांगतोय कोण, मी सांगतोय म्हणून नको, आपणच आपले मार्केटिंग करण्याचा प्रयत्न करूया आणि महाशिवरात्री दिवशी आपण grapes डे साजरा करूया. त्या दृष्टिकोनातून थोडंसं आपण काम करत राहूया. आपणच जर आपल्या बाब्याला जर बाबू म्हणायला लागलो तर जनता सुद्धा बाबू म्हणेल. आपण आपल्या बाब्याला जर बाब्या म्हणायला लागलो तर जनता सुद्धा बाब्या म्हणेल, हे बाब्या म्हणेल, चांगलं नाही बोलणार. यासाठी आपण आपल्या द्राक्षाचं मार्केटिंग करण्याचा प्रयत्न करूया. सुमधुर, गोड, अत्यंत चांगली द्राक्षे आहेत. त्याचं महाशिवरात्री दिवशी आपण grapes दिन साजरा करून आपण आपण आपलंच मार्केटिंग करण्याचा प्रयत्न करूया. मला आशा आहे की आपण सर्वजण नक्की आपल्याच प्रपंचासाठी आपण साथ द्याल, मला नव्हे, माझा यात काही संबंध नाही आहे. आपण द्राक्ष विकण्याचा प्रयत्न करूया. बागायतदार बंधूंनो, धन्यवाद.